नमस्कार. आज आपण एका अशा कल्पनेच्या जन्माची गोष्ट पाहणार आहोत जी एकेकाळी खरं तर अशक्यच वाटत होती. म्हणजे विचार करा, शेकडो संस्थाने, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या संस्कृती, इतका मोठा आणि विखुरलेला भूभाग एका झेंड्याखाली कसा आला असेल? ब्रिटिश साम्राज्याच्या त्या काळात अखंड भारताची कल्पना जन्माला कशी आली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती लोकांच्या मनात रुजली कशी? चला तर मग हा रोमांचक प्रवास कसा घडला तेच पाहूया.
हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. जेव्हा एक बलाढ्य साम्राज्य राज्य करतं, तेव्हा इतके वेगवेगळे लोक एकत्र येतात तरी कसे? अशी कोणती गोष्ट असते जी त्यांना एका धाग्यात बांधते? आणि याच प्रश्नाच्या उत्तरात भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची मुळं दडलेली आहेत.
तर या उत्तराची पहिली झलक आपल्याला दिसायला लागली ती अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर. तो उठाव यशस्वी झाला नाही हे खरंय, पण त्याने संपूर्ण भारतात एक नवी चेतना, एक नवी जागृती नक्कीच निर्माण केली. आणि हीच होती राष्ट्रीयतेच्या उदयाची पहाट.
आणि इथे इतिहासातला एक मोठा विरोधाभास आपल्याला बघायला मिळतो. ब्रिटिशांनी आपली सत्ता मजबूत करण्यासाठी भारतात रेल्वेचं जाळं विणलं, तारा यंत्रणा आणली, वृत्तपत्र सुरू केली. पण त्यांच्या हे लक्षातच आलं नाही की ते नकळतपणे भारतीयांना एकत्र येण्यासाठी, एकमेकांशी बोलायला आणि एका समान ध्येयासाठी संघटित व्हायला मदत करत होते. म्हणजे बघा, नियंत्रणासाठी बनवलेली साधनच क्रांतीची हत्यारं बनली.
अठराशे सत्तावन्न नंतर लढाईचं स्वरूपच बदलून गेलं. आता ही लढाई तलवारींची नव्हती, तर विचारांची होती. इंग्रजी शिक्षण घेतलेली एक नवी पिढी पुढे आली. त्यांनी शस्त्र उचलण्याऐवजी ब्रिटिशांनीच तयार केलेल्या कायद्यांचा वापर करून आपल्या हक्कांसाठी लढायचं ठरवलं. हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल होता.
असं म्हणतात की अनेकदा सत्ताधाऱ्यांच्या चुकाच क्रांतीला जन्म देतात. आता आपण हेच बघणार आहोत की ब्रिटिशांच्याच काही कायद्यांनी लोकांच्या मनातल्या असंतोषाला एका संघटित राजकीय चळवळीचं रूप कसं दिलं.
आता झालं काय की दोन घटनांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं. एक म्हणजे व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट. सोप्या भाषेत सांगायचं तर भारतीय भाषांमधल्या वृत्तपत्रांची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न होता. हा तर सरळ सरळ अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच हल्ला होता. आणि दुसरं म्हणजे इल्बर्ट बिलवाद. या एका वादामुळे ना एक गोष्ट अगदी आरशासारखी स्वच्छ झाली की ब्रिटिशांच्या डोळ्यात भारतीय आणि युरोपियन कधीच समान असू शकत नाहीत. आणि हा जो अपमान होता ना, ह्याच अपमानाच्या भावनेने लोकांना एकत्र आणलं.
ह्या सगळ्या घटनांमुळे त्यावेळच्या सुशिक्षित भारतीयांना एक गोष्ट अगदी स्पष्टपणे कळाली की नुसते अर्ज विनंत्या करून आता काहीही साध्य होणार नाही. जर आपल्याला सन्मानाने आणि समान हक्काने जगायचं असेल तर संपूर्ण देशाला एकत्र आणणारी एक मजबूत राजकीय संघटना असायलाच हवी. ही फक्त एक गरज नव्हती, तर ती काळाची हाक होती.
आणि ह्याच गरजेतून, ह्याच काळाच्या हाकेला उत्तर म्हणून भारताच्या पहिल्या राष्ट्रीय राजकीय व्यासपीठाचा जन्म झाला. अर्थात लोकांनी एकत्र येण्याचा प्रयत्न याआधी केलाच नव्हता असं नाही. पुणे सार्वजनिक सभा किंवा इंडियन असोसिएशनसारख्या अनेक संस्था आपापल्या भागात खूप चांगलं काम करत होत्या. पण या सगळ्या प्रादेशिक होत्या. त्यांना एका राष्ट्रीय छत्राची गरज होती, एका अशा व्यासपीठाची जो संपूर्ण देशाचा आवाज बनू शकेल.
आणि अखेर अठराशे पंच्याऐंशीमध्ये तो दिवस उजाडला. गंमत बघा, एका निवृत्त ब्रिटिश अधिकाऱ्याने ए ओ ह्यूम यांनीच पुढाकार घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. तिचा उद्देश अगदी स्पष्ट होता, देशातल्या वेगवेगळ्या आवाजांना एकत्र आणायचं आणि लोकांमध्ये एक राष्ट्रीय भावना निर्माण करायची. इथून भारताच्या इतिहासाला एक नवं आणि निर्णायक वळण मिळालं.
काँग्रेसची स्थापना तर झाली, पण खरी कसोटी तर आता सुरू होणार होती. या नव्या संघटनेला फक्त ब्रिटिशांशीच नाही, तर आपल्या आतल्या मतभेदांशी सुद्धा लढावं लागणार होतं.
सुरुवातीला काँग्रेसने एक सोपी पण खूप प्रभावी रणनीती वापरली. जरा कल्पना करा, गावागावात चावडीवर लोक एकत्र बसून आपल्या भाषेतलं वर्तमानपत्र वाचत आहेत आणि त्यांना पहिल्यांदाच कळतंय की देशात काय चाललंय, आपले हक्क काय आहेत. या राजकीय चर्चांमधूनच सामान्य माणूस आता जागृत होऊ लागला होता. आता काँग्रेसचा वाढता प्रभाव ब्रिटिशांना कसा सहन होणार? त्यांनी आपलं सगळ्यात जुनं आणि घातक शस्त्र बाहेर काढलं, फोडा आणि राज्य करा. त्यांनी जाणीवपूर्वक हिंदू आणि मुस्लिमांमध्ये गैरसमज आणि अविश्वासाचं विष पेरायला सुरुवात केली, कारण त्यांना एक गोष्ट पक्की माहीत होती की जर भारतीय एकत्र आले तर त्यांना कोणीही थांबवू शकणार नाही.
पण आवाहन फक्त बाहेरूनच नव्हतं, ते आतूनही होतं. काँग्रेसमध्येच विचारांची दोन टोकं तयार झाली. एका बाजूला होते मवाळ. त्यांचं म्हणणं होतं की अहो घाई नको, आपण अर्ज विनंत्या करू, ब्रिटिशांशी बोलू, कायद्याच्या चौकटीत राहूनच हळूहळू बदल घडवून आणू. पण दुसऱ्या बाजूला होते जहाल. ते म्हणत होते, बस, खूप झालं हे अर्ज विनंत्यांचं नाटक, आता हक्क मागायचे नाहीत, हिसकावून घ्यायचे. त्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, थेट संघर्ष केला पाहिजे. म्हणजे बघा, एकाच ध्येयासाठी दोन पूर्णपणे वेगळे रस्ते, एक संयमाचा तर दुसरा आक्रमकतेचा.
आणि इथेच एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. काँग्रेसमधली ही फूट, हे मतभेद तिची ताकद होतीये की कमकुवतपणा? कोणत्याही मोठ्या चळवळीत होणारे अंतर्गत मतभेद हे तिच्या प्रगतीचं लक्षण असतं की विनाशाचं? हा प्रश्न फक्त इतिहासापुरता नाहीये, तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.